Gaytri shivan classes तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत फ्रिलची बाही कटींग. आधी सिंगल कापड पेपर घ्यायचा आहे, त्याला अशी क्रॉसमध्ये फोल्ड मारायची आहे. इथे घ्यायचा आहे छातीपेक्षा 1 इंच कमी, तर आपली छाती समजा 10 इंच आहे तर इथे घ्यायचं आहे 9 इंच. इथे क्रॉसमध्ये 9 इंच घेऊन घ्यायचं आहे. इथून हे क्रॉसमध्ये सारखं आलं पाहिजे केव्हाही. इथे आलं 10.5 तर इथे सुद्धा 10.5 माप आलं पाहिजे. तर आपल्याला गोल राऊंड घ्यायचा आहे म्हणून इथून 10.5चा राऊंड करून घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण बाही जोडतो तेव्हा ती व्यवस्थित येते. तर इथे हा 10.5चा राऊंड करून घ्यायचा आहे. आता इथे घ्यायची आहे बाही लांबी. तर बाही लांबी येईल 3 अधिक 1 इंच जास्त, म्हणजे ही घ्यायची आपल्याला 4 इंचाची. तर इथून 4 इंचाचा राऊंड करून घ्यायचा आहे. हा गोल आकार यासाठी 4 इंच करून घ्यायचा आहे. इथे असा गोल आकार द्यायचा आहे. ही झाली आहे फ्रिलची बाही. ही अशी फ्रिलची बाही कटींग होतं.